आज आपण उपवासाची एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. उपवासाच्या नेहमीच्या पदार्थांपेक्षा वेगळं काही करायचं असेल तर ही एकदम हटके आणि भन्नाट अशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी अनुजा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग हे उपवासाचे वडे करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी वरी तांदूळ, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून मॅश केला आहे, दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेत, एक चमचा लाल तिखट, चिरलेली कोथिंबीर. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप करा, आणि मीठ. उपवासाच्या वड्यांबरोबर खायला आपल्याला चटणीसुद्धा लागेल, त्यामुळे चटणीसाठी मी दोन लाल मिरच्या गरम पाण्यात पंधरा मिनटं भिजवणार आहे, म्हणजे त्या मऊ होतील. त्याआधी त्यातील निघतील तेवढ्या बिया काढून घेऊया. वरी तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. वरीचे तांदूळ शिजवण्यासाठी एक जाडबुडाची कढई किंवा पातेली घ्यावी. आपण एक वाटी वरी तांदूळ घेतले, त्यामुळे दोन वाट्या पाणी घालूया. गॅस मोठा करूया म्हणजे पाणी लवकर उकळेल. गॅस कमी करून आता त्यात धुतलेले वरी तांदूळ घालूया. त्याआधी त्यात चवीनुसार मीठ घातलं. थोडंसं पाणी आटलं की गॅस कमी करूया आणि झाकण ठेवून शिजू देऊया. दोन मिनिटांनंतर वरीचा भात व्यवस्थित शिजला आहे. भात खाली लागू द्यायचा नाही, हवं असल्यास मध्ये मध्ये चेक करावं.
गॅस बंद करून थोडा कोमट होईपर्यंत त्यावर झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात भिजवलेल्या लाल मिरच्या घातल्या, चार चमचे ओलं खोबरं आणि तीन चमचे दाण्याचं कूट घातलं. चवीनुसार मीठ घातलं. एक चमचा साखर घातली. एक छोटासा तुकडा चिंच घातली. आज माझ्याकडे लिंबू नव्हतं, लिंबू असेल तर एक चमचा लिंबाचा रस घालावा. आपल्याला चटणी किती पातळ हवी त्यानुसार पाणी घालावं. मिक्सरमध्ये अशा प्रकारे एकदम बारीक वाटून घ्यावी. एकदम टेस्टी अशी ही उपासाची चटणी तयार आहे. वरीचा भात थोडा कोमट झाल्यावर परातीत काढून घेऊया. चांगला मळता यावा त्यासाठी मी परातीत काढला. वड्यांना क्रॅक जाऊ नये यासाठी तो एकदम चांगला मळून घ्यायचा. हवा असल्यास ताक किंवा पाण्याचा हबका मारून घ्यावा. त्यात थोडेसे दही घातले तरी चालेल. तुम्हाला जर भात सुका झालाय असं वाटलं तरच हे घालावं, नाहीतर काहीच गरज भासत नाही. हे आपण जितके छान मळू तितके वडे छान होतील. चांगलं मळून झाल्यावर त्यात एक एक करून सर्व जिन्नस घालावे. मॅश केलेला बटाटा आणि दाण्याचं कूट घालूया. यात आपण बटाट्याऐवजी रताळसुद्धा घालू शकतो. हिरवी मिरची आणि लाल तिखट घातलं. चिरलेली कोथिंबीर घातली. आधी आपण वरी तांदूळ शिजवताना थोडं मीठ घातलं होतं, पण आता बाकीचे जिन्नस वाढवल्यामुळे त्यानुसारच मीठ घालूया. सर्व पदार्थ चांगले मिक्स करून एकजीव करून घ्यावे.
मी यापैकी अर्धे वडे आत्ता तळणार आहे, त्यामुळे एक भाग फ्रीजमध्ये ठेवते आहे. हाताला थोडंसं तूप लावून याचे आता छोटे छोटे गोळे करून घेऊया. कुठेही क्रॅक नसेल असा गोल गोळा करून घ्यावा. अशाच प्रकारे बाकीचेही करूया. हे असे सगळे गोळे करून घेतले. आता ते तळून घेऊया. तेल चांगलं कडक तापलं की मगच त्यात सोडावे. त्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळावे. मधून मधून हलवले की एकसारखे तळले जातात. सर्व चांगलं शिजलेलंच असल्यामुळे फक्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते तळायचे आहेत. मस्त खरपूस तळले गेलेत, एकदम क्रिस्पी आणि अजिबात तेलकट नाही झाले. असेच आता बाकीचेही तळून घेऊया.
अशा प्रकारे एकदम टेस्टी कुरकुरीत उपवासाचे वडे तयार आहेत. त्यातील एक आपण कसा झाला आहे ते बघूया. मस्त क्रंची झाली आहेत आणि चटणीबरोबर लावून तर एकदमच सुंदर लागतात. तर उपासाला तुम्ही हे वडे नक्की ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय मला कळवा. लाईक आणि शेअरही करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.